नमस्कार मित्रांनो, मी अमित भूतकर. मी स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल अमित भूतकर कन्सल्टन्सीमध्ये. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे काय आपले मराठी बांधव लिकर व्यवसायात येऊ इच्छितात त्यांना योग्य आणि अचूक मार्गदर्शन करायचा मी प्रयत्न करत असतो. मित्रांनो, आज आपण परमिट रूम बिअर बार सुरू करायचा याविषयी, कसा सुरू करायचा याविषयी एक स्टेप बाय स्टेप नवीन सिरीज चालू करत आहे. त्यातला हा आजचा पहिला व्हिडिओ आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय, परमिट रूम बिअर बार सुरू करायचा आहे तुमच्या मनात विचार आला तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, सगळ्यात पहिल्यांदा गोष्ट काय केली पाहिजे आणि ती आपला परमिट रूम बिअर बार कशा प्रकारे लवकरात लवकर आणि कमी खर्चात चालू होईल या गोष्टी ह्या सिरीजमधनं आपण बघणार आहे. मित्रांनो, ज्यावेळेस तुमच्या मनात विचार येतो परमिट रूम बिअर बार सुरू करायचा आहे, हीच खरी सुरुवात आहे असं मला वाटतंय. फक्त त्या विचाराला धरून चला, त्या विचाराची पाठीराखण करा, त्या विचाराला मनातून अजिबात अजिबात जाऊन देऊ नका. पाहिजे तर एखाद्या कागदावर लिहा आणि ज्या ठिकाणी तुम्ही झोपून उठल्यावरती तुम्हाला समोर दिसल अशा ठिकाणी तो कागद चिटकवा की मला 6 महिन्यात 3 महिन्यात परमिट रूम बिअर बार, स्वतःचा परमिट रूम बिअर बार सुरू करायचा आहे. मित्रांनो, ही गोष्ट जी तुमच्या मनात आता विचार आलाय की परमिट रूम बिअर बार सुरू करायचा आहे, ही तुमच्या मनातून अजिबात घालून देऊ नका, त्या विचाराची पाठीराखण करा. आपण सुरुवात करूया या व्हिडिओला की परमिट रूम बिअर बारची सुरुवात करताना किंवा कुठनं सुरुवात करावी, काय कागदपत्र, म्हणजे सुरुवात कशी करावी. बऱ्याच जणांचे फोन येतात की ठीक आहे, माझ्या मनात आलंय आता परमिट रूम बिअर बार चालू करायचा आहे, मला सुरुवात कशी करायची. ह्या व्हिडिओमध्ये आपण कागदपत्र काय लागतात ते बघणार नाहीये. कागदपत्र काय काय लागतात ते आपण स्टेप बाय स्टेप पुढच्या व्हिडिओ आता येत राहतील या सिरीजमध्ये, त्यामध्ये आपण बघूया सगळं. अगदी परमिट रूम बिअर बारचं लायसन हातात मिळेस तोपर्यंत आपल्याला काय काय करावं लागतं हे आपण सगळं आता ह्या सिरीजमध्ये बघणार आहे. परंतु हा इंट्रोडक्शन व्हिडिओ समजा किंवा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ किंवा सुरुवात कशी करायची, तर सुरुवात ही जागेपासून होती. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला परमिट रूम बिअर बार सुरू करण्यासाठी कमीत कमी 35 स्क्वेअर मीटर, 35 स्क्वेअर मीटर जर तुम्ही स्क्वेअर फुटात काढले तर 377 स्क्वेअर फूट होतं, 377 समथिंग, म्हणजे आपण 400 स्क्वेअर फूट धरूया. एवढी बिगर शेती बांधीव जागा तुम्हाला लागते. बिगर शेती पण कसली, कमर्शियल, वाणिज्य बिगर शेती, लक्षात घ्या. आता आपण ह्या व्हिडिओमध्ये कागदपत्र बघणार नाही, आपण सुरुवात कशी करायची, सुरुवात करताना जे काय मला प्रश्न विचारले गेले, जे काय मला तुम्हाला सांगावंसं वाटतंय ते ह्या व्हिडिओमध्ये आपण एक डिस्कशन करणार आहे किंवा ह्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे की सगळ्यात पहिल्यांदा जागा आपल्याकडे पाहिजे आहे. आता आपण स्क्रॅचपासून सुरुवात करतोय, फक्त आपल्या मनात मी सांगितल्याप्रमाणे विचार आलाय आणि आपल्याकडे काहीच नाहीये, जागा पण नाहीये, बांधलेली पण नाहीये, मोकळी पण नाहीये. आता काय काय कंडिशन असतील, 3 कंडिशन असतील. एक म्हणजे तुमच्याकडे काहीच नाही, फक्त विचार आहे, सॅल्यूट आहे, ग्रेट आहे.
ठीक आहे, हा विचार सोडू नका. सेकंड थिंग, तुमच्याकडं शेतीत वजा जागा आहे, एकर, 2 एकर, 10 गुंठे, 15 गुंठे, गावापासून थोडी लांब, गावाच्या जवळ, रस्त्याच्या टच, हायवेला, कुठेही तुमच्याकडं स्वतःची स्वतःच्या मालकीची शेती वजा किंवा 10-12 गुंठे कुठेतरी जागा आहे. ठीक आहे. तिसरी गोष्ट, तुमच्याकडं गाळा आहे, गाळा आहे, स्वतःचा गाळा आहे, वाणिज्य बिगर शेती केलेला गाळा आहे. ठीक आहे, ह्या तीनच गोष्टी असू शकतात. आता आपण पहिली केस बघूया की तुमच्याकडे काहीच नाही, फक्त विचार आहे तुमच्या मनात की परमिट रूम बिअर बार सुरू करायचा आहे. तर मी असं सजेशन देईन की तुम्ही ज्या शहरात तुम्हाला चालू करायचं आहे त्या शहराच्या आजूबाजूला वेशीवरती, वेस कळती ना तुम्हाला, जिथनं तुमचं गाव चालू होतं. आता माझा एक बार सातारमध्ये आहे, हायवेच्या अलीकडे आहे. तुम्ही जर सातारावरनं, सॉरी, पुण्यावरनं कोल्हापूरला चालला असाल तर बॉम्बे रेस्टॉरंट चौक आहे, तिथं आता फ्लायओव्हर झाला आहे, पण तिथं जो खाली साईड रोड आहे, फ्लायओव्हरवरनं गेलाय, साईड पट्टी, साईड रोड खालनं गेलाय. साईड रोडच्या पलीकडं सातारा शहर आहे आणि साईड रोडच्या अलीकडं, म्हणजे जर तुम्ही फ्लायओव्हरनं चाललाय तर पुण्यावरनं कोल्हापूरला चाललाय तर तुम्हाला उजव्या साईडला सातारा सिटी लागती आणि हायवेच्या डाव्या साईडला आहे तो ग्रामीण भाग आहे. ठीक आहे, तो शहरच झालाय परंतु कागदोपत्री तो ग्रामीण भाग आहे. त्या ठिकाणी म्हणजे वेशीवरती शक्यतो 600 ते 900 स्क्वेअर फुटाचा एखाद्या जे कॉम्प्लेक्स असतात, कमर्शियल कॉम्प्लेक्स असतात किंवा रेसिडेन्शियल प्लस कमर्शियल कॉम्प्लेक्स असतात, म्हणजे वरती इमारत असती आणि खाली पुढच्या साईडला गाळे काढलेले असतात, वरती रेसिडेन्शियल इमारत असती आणि खाली गाळे काढलेले असतात. तुम्ही आज जरी बाहेर पडला, बघा तुम्ही तुमच्या मनात विचार आलाय परमिट रूम बिअर बार काढायचा, घ्या टू व्हीलर, टू व्हीलरच घ्या, फोर व्हीलर नको. आम्ही त्याला स्पॉट हंटिंग म्हणतो. ठीक आहे, बाहेर पडा, हां, तुम्हाला ज्या ठिकाणी वाटतं त्या ठिकाणी चेक करा. हां, तुम्हाला नक्कीच असे एक 5-7 गाळे तरी असे सापडतील की जे वेसेवरती आहेत. आता वेसेवरती का घ्यायचं, तर बघा आता जे माझं परमिट रूम आहे त्या ठिकाणी लायसन फी ही मिनिमममध्ये आहे मी, हां, म्हणजे अगदी मला 75,400 रुपये लायसन फी आहे. आणि तो जर रस्ता क्रॉस करून तुम्ही पलीकडे गेला तर तिथं 1,92,000 म्हणजे 2 लाखाच्या आसपास त्या ठिकाणी लायसन फी आहे. म्हणजे जवळपास डबलीपेक्षा जास्त लायसन फीचा फरक पडतो. आणि असा व्यवसायामध्ये सेमच व्यवसाय, म्हणजे पलीकडचे चालतात, उलटा आमचा बार त्या प्रकारे चांगला चालतो. असो, तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही आजूबाजूला गावाच्या तुमच्या, हां, तुमच्या वेशीवरती, हां, 600 ते 900. आता 600 ते 900 असं का सांगितलं, जनरली 10 बाय 20चे गाळे असतात, जे कमर्शियल गाळे असतात हे जनरली 10 बाय 20चे असतात, म्हणजे किती झाले 300 स्क्वेअर फीट. आपल्याला किती लागतं मिनिमम 377, परंतु त्यात पण मेक आहे.
आता जे 35 स्क्वेअर मीटर आपल्याला लागतं त्यामध्ये 10 स्क्वेअर मीटरचा बार आणि 25 स्क्वेअर मीटरचं रेस्टॉरंट लागतं. आता काही वेळा असं होतं की 10 स्क्वेअर मीटरमध्ये बार आणि स्टोअर घालावं लागतं. ठीक आहे. आता काही एक्साईजचे अधिकारी म्हणतात नाही, स्टोअर आम्ही बारमध्ये धरणार नाही. काही अधिकारी बार आणि स्टोअर मिळून 10 स्क्वेअर मीटर म्हणतात. आपण अगदी काटोकाट चाललोय, फेस टू फेस चाललोय, कमीत कमी पैशात कमीत कमी जागेत आपल्याला बसवायचं आहे. तुमच्या जागा आहे, तुमचं मोठं आहे, ठीक आहे, माहिती करून घ्या हे विषय, ठीक आहे. कारण का तुम्हाला पण भले जागा तुमची एकर 2 एकर आहे, तिथं तुम्ही गुंठ्यात 2 गुंठ्यात बांधणार आहे, बरोबर आहे, परंतु त्या ठिकाणी तुम्ही बांधलंय, मग बार किती दाखवायचा, त्याला काय नियम आहे ते तुम्हाला इथं कळल. ठीक आहे. तर तुम्ही जे परमिट रूम आहे ते मिनिमम 10 स्क्वेअर मीटर पाहिजे आहे. ठीक आहे, स्क्वेअर फीट नाही, स्क्वेअर मीटर. हां, तर त्यामध्ये काही एक्साईजचे अधिकारी स्टोअर धरणार नाहीत, काही धरतील. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला बांधतानाच असं बांधा की स्टोअर सोडून 10 स्क्वेअर मीटर, म्हणजे बांधताना असं बांधा म्हणण्यापेक्षा त्या गाळ्यात अशी अरेंजमेंट करा, पार्टिशन टाका की स्टोअर छोटंसं राहील आणि 10 स्क्वेअर मीटरचं तुमचं बार होईल. हे झालं बारचं. यानंतर 25 स्क्वेअर मीटर लागतं रेस्टॉरंटला. आता रेस्टॉरंटमध्ये आपल्याला काय काय दाखवावं लागतं, एक तर किचन छोटंसं आणि दुसरं म्हणजे टॉयलेट पाहिजे आहे. तुमचं टॉयलेट तिथं आजूबाजूला जर असेल तर तुम्ही दाखवू शकता, अन्यथा तुम्हाला त्याच ठिकाणी आतच टॉयलेटची सोय ही करणं गरजेचं आहे, कंपल्सरी आहे, लक्षात घ्या. हां, मग ते टॉयलेट तुम्ही वापरायला द्या. आता बऱ्याच ठिकाणी मी मुंबईमध्ये किंवा पुण्यामध्ये बघतो की छोटेसे असतात, अगदी एकदम फेस टू फेस असतात, आत टॉयलेट केलेलं असतं आणि ॲक्च्युली टॉयलेट नुसतं केलेलं असतं. मेन टॉयलेटला कुठं विचारल्यावर ते तिकडं मागं जावं म्हणतात, तिथं मागं सोय असते, संडास बाथरूमची सोय असते, परंतु त्यांनी ते कॉमन असतं, तिकडे ते जनरली पाठवतात आणि आत टॉयलेट असतं आणि त्या टॉयलेटमध्येच त्यांनी बिअरचा किंवा दारूचा माल ठेवलेला असतो. असो, तर 25 स्क्वेअर मीटर आपल्याला रेस्टॉरंट लागतं. आता इथे पण तसंच की काही एक्साईजचे अधिकारी काय म्हणतात, नाही किचन नाही धरणार, टॉयलेट नाही धरणार, मला किचन आणि टॉयलेट सोडून तुझं 25 स्क्वेअर मीटर दाखव. अशा प्रकारे आपल्याला मिनिमम 600 स्क्वेअर फीट म्हणजे 2 गाळे, 20 बाय 10चा एक गाळा म्हणजे 300 स्क्वेअर फीट झालं, 2 गाळे घेतले 600 स्क्वेअर फीट झालं. जनरली ह्याचा मी खर्च पण सांगतो. आता आमच्या इथे ना जनरली 50,000 ते 1.5 लाखाच्या दरम्यान एका गाळ्याचं डिपॉझिट आहे. हां, आणि 10,000 ते 20,000च्या दरम्यान एका गाळ्याचं भाडं आहे, एका गाळ्याचं सांगतो. म्हणजे जर समजा तुम्ही 2 घेतले तर बार्गेनिंग करू शकता, चला दोन्ही गाळ्याचं मी 1 लाख देतो किंवा दोन्ही गाळ्याचं 2 लाख देतो, इथपर्यंत ठीक आहे, चांगल्या प्रकारे परवडतं डिपॉझिट. आणि दोन्ही गाळ्याचं भाडं बाबा 10,000 किंवा 15,000 एका गाळ्याचं, म्हणून दोन्ही गाळ्याचं मिळून 20 ते 30,000 रुपये भाडं ठीक आहे, परवडतं, व्यवस्थित तुमचा बार चालतो. वेशीवरती, गावाच्या वेशीवरती, लांब नाही, गावाच्या वेशीवरती एक कमर्शियल कॉम्प्लेक्समध्ये कमर्शियल NA गाड्या तुम्हाला मिळत आहेत, अतिशय चांगली गोष्ट आहे. थोडंफार लांब असू दे, थोडंफार जवळ असू दे, अगदी मी म्हणतो तुम्ही लायसन फीचा पण विचार करू नका. जर ह्या रेंजमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी भाड्यानं जर मिळत असतील असे 2 गाळे किंवा 3 गाळे, तुमचं बजेट असेल त्या प्रकारे करा. किंवा त्या ठिकाणी उपलब्धता, त्या मालकाचे 2च गाळे आहेत किंवा 2 शेजार शेजारचे वेगवेगळे मालक आहेत, ते पण चालू शकतं. मधनं आपल्याला फक्त दोघांच्या परवानगीने एक छोटासा 3 फुटाचा दरवाजा पाडावा लागतो. तो जर तुम्हाला तसं करणार असाल तर मला सांगा, प्लॅनमध्ये आपल्या आहे, किंवा तुम्ही आपली सॅम्पल फाईल विकत घ्या. हां, त्या सॅम्पल फाईलमध्ये आम्ही काही पैसे देतो, परंतु त्या सॅम्पल फाईलमध्ये जे आम्ही देतो ते जवळपास 30,000चं मटेरियल आहे. त्या सॅम्पल फाईलची किंमत वेळोवेळी बदलत असते, त्यामुळे मी इथं सांगत नाही. काही वेळेस आम्ही डिस्काउंटमध्ये अगदी ती 999ला पण दिली आहे आणि काही वेळेस आम्ही ती 10-10 हजारला पण दिली आहे. परंतु ते जे आम्ही कंटेंट देतो त्यात हा कंटेंट जवळजवळ 30,000 रुपयाचा त्या फाईलमध्ये कंटेंट आहे. मेन 60 पानी सॅम्पल फाईल आहे, लायसन फीचा GR, नावाचा GR, 42 डचा GR, नोकरनामा ॲप्लिकेशन फॉर्म, नोकरनामा फॉर्म आमच्या पेड व्हॉट्सअप ग्रुपमध्ये घेतो, बरेच अनेक गोष्टी आहेत. असो, विषय बदली होतोय, ठीक आहे. तर तुम्ही ते 2 गाळे घेतले, फक्त ते घेताना वाणिज्य बिगर शेती आहेत याची खात्री करून घ्या. बरं, मग त्या सोसायटी आहे समजून चला आणि खाली वाणिज्य बिगर शेती आहे, तर सोसायटीच्या लोकांची NOC वगैरे आपल्याला काही सुद्धा लागत नाही, एक्साईजवाले त्यांना विचारायला सुद्धा जात नाहीत. हा, पोलीसवाले शेजारच्या लोकांची NOC आणा किंवा त्यांची सही आणा सांगतात, लक्षात घ्या, एक्साईजला लागत नाही. इवन पोलिसांनी रिजेक्ट केलेल्या फायली देखील आम्ही सँक्शन करून दिलेत अपिलात जाऊन. माझ्याकडे तसं आहे, पण आत्ता ते लायसन नाही आहे. परंतु ह्या अनुषंगानं आता ही जी आपली सिरीज आहे, ह्या सिरीजमध्ये मी तुम्हाला ते नक्की दाखवीन की पोलिसांनी नाकारलं आणि आम्ही अपिलात गेलो आणि आम्ही अपिलात जाऊन ते बार मंजूर करून आणला. माझ्याकडे तशी टिप्पणी असती लायसनवर, म्हणजे यांनी अशी अशी नाकारली, मग टिप्पणी ठेवतात, म्हणजे असं टिप्पणी ठेवतात, मग जनरली माहीत असेल एक शेरा टाईप मांडलेला असतो तिथं, हे लायसन या या बैठकीत नाकारलं, मग ह्यांनी अपिलात जाऊन अधीक्षक साहेबांच्या ह्या आदेशानुसार मंजूर, अशा प्रकारची टिप्पणी पण दाखवीन. याचा अर्थ काय, त्या पोलीस व्हेरिफिकेशनकडं फारसं लक्ष देऊ नका. तुमच्या परीनं तुम्ही क्लिअर करा. लक्ष देऊ नका म्हणजे दुर्लक्ष करा असं म्हणत नाही बघा, लक्ष देऊ नका म्हणजे अशा गोष्टींकडे लक्ष देऊ नका, तुम्ही सिरियसली करा. तुम्ही तुमच्या फाईल बनवताय तर सगळ्यात पहिल्यांदा काय बघायचंय, जागा. आता आपण बरंचसं बघितलं की गाळ्याविषयी. आता सेकंड थिंग म्हणजे तुमच्याकडे काहीच नाहीये, तुमच्याकडं काहीच नाहीये, तर माझं सजेशन मी तुम्हाला काय सांगितलं की शहराच्या तुमच्या गावाच्या वेशीवरती मिनिमम 2 गाळे शेजारी शेजारी, हां, ती 10 बाय 20चे असतात, म्हणजे 300 दुनी 600 स्क्वेअर फीटचे गाळे व्यवस्थित बघा. साधारण ह्यासाठी 2 लाख रुपये डिपॉझिट आणि 30,000 रुपयेपर्यंत भाडं परवडतं, चांगला बार चालतो. फक्त जे तुम्ही ॲग्रीमेंट करताय हे लॉंग टाईम करा, 11 वर्षाचं करा, ठीक आहे, 11, आणि ते रजिस्टर करा, रजिस्टर करा. आता 5 जर तुम्ही लिव्ह अँड लायसन केलं तर लिव्ह अँड लायसन हे 5 वर्षाचं होतं, 5 वर्षाच्या वरती लिव्ह अँड लायसन करता येत नाही. तर तुम्ही रजिस्टर करा, थोडासा खर्च येईल, थोडासा जास्त खर्च येईल. ते रजिस्टर पूर्वी भाड्यावर वगैरे ठरायचं, तर ते आता जे रजिस्टरचे जे चार्जेस आहेत ते त्या प्रॉपर्टीच्या व्हॅल्युएशनवर ठरतात. पूर्वी आहे ना, पूर्वी बाबा हा तुमचं भाडं किती, मग आम्ही सांगायचो आपण एक 500 रुपयाच्या ॲफिडेविटवर बाबा ते 2 लाख डिपॉझिट आणि 30,000 भाड्याचं करू, परंतु जे आपण रजिस्टर करतोय त्या ठिकाणी आपण काय करूया, एक 10,000 रुपये डिपॉझिट आणि 1,000 रुपये भाडं दाखवूया, म्हणजे पैसे आपले ते रजिस्ट्रेशनचे वाचतील. तर आता तसं नाही चालत. आता ती लोक त्या ज्या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन आहे त्याच्यावरती भाडं किती ठरेल तुमचं, म्हणजे रजिस्ट्रेशन खर्च किती हे काढतात. परंतु थोडा खर्च जास्त झाला तरी 11 वर्षाचं करा आणि रजिस्टर भाडेकरार त्या प्रॉपर्टीचा करा. आणि भाडेकरार करतानाच त्या जागा मालकाकडून NA order घ्या, 7/12चा उतारा घ्या, 8चा उतारा घ्या, हे जनरली तुम्हाला कॉमन मिळतं. परंतु बांधकाम परवाना आणि बांधकाम पूर्णत्वाचा दाखला, परमिशन आणि कम्प्लिशन त्याच वेळेस घ्या, कारण का नंतर मिळतं परंतु मग हेलपाटे मारायला लागतात. मग तो म्हणतो अरे त्या बिल्डरकडंच आहे, इकडंच आहे, तिकडंच आहे, मग त्या बिल्डरच्या ऑफिसला जावा, मग तिथं बसा, मग त्यानं कवा ती बिल्डिंगची फाईल काढतो देतो. तर भाडेकरार करतानाच त्याला ह्या चार गोष्टी मागा, 7/12चा उतारा, 8चा उतारा, हा तर त्या रजिस्टर भाडेकराला जोडावाच लागतो, त्यामुळे तो मिळतोच देतोच, फक्त तो तुम्ही नंतर फ्रेश काढून घ्या, तो लगेच मिळतो. फक्त कम्प्लिशन आणि परमिशन, परवाना आणि पूर्णत्वाचा दाखला हे त्याच वेळेस घ्या. आणि अशा प्रकारे तुम्ही आपण बघूया की नंतर काय काय कागदपत्र लागतात. आता आपण दुसऱ्या केसकडे बघूया आणि फास्ट जाऊया. दुसरी केस तुमची जागा आहे, गावाच्या बाहेर जागा आहे, त्या ठिकाणी तुम्हाला परमिट रूम बिअर बार बांधायचं आहे. अतिशय चांगली गोष्ट आहे, भाड्याचा तुम्हाला विषय नाही, म्हणजे हे जे डिपॉझिटचे 2-3 लाख रुपये द्यायचे किंवा महिन्याला जो 30,000चा मीटर आहे तो तुम्हाला नाही आहे. तुम्ही रस्त्यापासून साधारण 50-60 मीटर सोडून का तुम्हाला पुढं गार्डन करता येईल, कॉटेज करता येईल, पार्किंग व्यवस्थित राहील. बऱ्याचशा ठिकाणी आता मी ज्यावेळेस जातो बाहेर तर पार्किंग सेफ असेल त्याच ठिकाणी माझी गाडी आहे, चांगली गाडी आहे, मला निम्मं टेन्शन असतं की त्याच्या याला आपण आत बसलोय आणि बाहेर गाडीला कोणतरी काहीतरी करायचं, असे किस्से माझ्या बारच्या बाहेर पण झाले आहेत. ती माणसं आमच्याशी भांडतात, म्हणजे माझा बार आहे, मी एक जण बाहेर पार्क करून प्यायला आलाय, त्याच्या गाडीला बाहेर त्यानं अनसेफ पार्किंग केलंय, रस्त्यावर लावली आहे आणि त्याच्या गाडीला झालंय आमच्या इथं, माझ्या बारला रेल्वे स्टेशन, कोरेगाव रेल्वे स्टेशनच्या बारला अमितला झालं आहे तसं, त्यानं गाडी लावली आहे आणि एका STनं का कोणीतरी त्याला घासून गेला, तो पिणारा माझ्याशी भांडायला लागला असं. तर त्यासाठी सेफ पार्किंग पाहिजे आहे.
ठीक आहे. आणि मागं तुम्ही त्यानंतर गार्डन करा, छोट्याशा कॉटेजेस करा. आजकाल कॉटेजेस पण प्रेफर होतात की अगदी फॅमिली असेल तरी कॉटेजमध्ये बसती, किंवा एखादा लपून छपून पिणार असेल तरी तो कॉटेजमध्ये बसतो, एखादं कपल असेल तरी पण त्यांना ते कॉटेजमध्ये बसायला सेफ वाटतं. ठीक आहे, मागं बार काढा. आणि माझी अशी सांगणे, जर तुमची एवढी जमीन असेल, चांगली असेल, तर बारच्या बॅक साईडला किमान एक 4-5 रूम काढा लॉजिंगच्या. आजकाल खूप डिमांड आहे, खूप चालतात. हे वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे. म्हणजे त्याला म्हणतो ना आपण, कसला इन्कम एकदाच इन्व्हेस्ट करायचं आणि ते आयुष्यभर कमवायचं. तुम्हाला खर्च कशाचा येतो? फक्त दिवसातनं एकदा साफसफाई करायची आणि दिवसातनं एकदा चादरी, उशा कवर वगैरे बदलायचे, टॉयलेट साफ करायचं. परंतु खूप चांगला इन्कम होतो. तुमची एवढी मोठी जमीन आहे, तुम्ही बार टाकताय, तर माझं असं सांगणं राहील की एक साधारण 40-50 मीटर सोडून तुम्ही बारचं बांधकाम करा. पुढं मोकळी जागा आहे तिथं चांगलं सेफ पार्किंग करा, छोटेसे कॉटेज करा, मागं छोटंसं गार्डन लॉन करा आणि मग बार बांधा. आणि त्या बारच्या बॅक साईडला साधारण आपण त्याला जायला जागा वेगळी ठेवा. ठीक आहे, ते डिस्कसचे विषय नंतरचे बघूया आपण. पण तिथं एक 4 रूम तरी, मिनिमम 4 रूम तरी लॉजिंगच्या काढा. एखाद दुसरी AC करा, 1-2 रेग्युलर ठेवा, खूप छान चालेल. ओके, आता ही झाली तुमच्याकडं एकर 2 एकर जागा आहे, 5 गुंठे जागा आहे, 4 गुंठे जागा आहे, रस्त्यापासून अंतर सोडायला जागा नाही. ठीक आहे, एका साईड चारी साईडनं रस्ता फिरल, बघा चारी साईडनं रस्ता फिरल म्हणजे चारी साईडनं एक 4 गुंठे जागा आहे, हा, तर चारी साईडनं रस्ता ठेवून मग तुम्ही बांधकाम करा. लक्षात घ्या, पहिल्यांदा आपण बघितलं तुमच्याकडे जागाच नाही, फक्त विचार आहे, तर हंटिंगला बाहेर पडा. मी म्हणलं हंटिंग स्पॉट हंटिंगला बाहेर पडा, गाडी काढा, शहरात फिरा, 2-4 दिवस तुम्ही हेलपाटे मारले, इकडे तिकडे बघितलं, तुम्हाला नक्की 5-10 स्पॉट असे मिळतील. ठीक आहे, तिथे नंबर लिहिलेले असतात, फॉल रेंट, खाली नंबर, त्यांना फोन करा. हे जरा पहिलं. दुसरं काय सांगितलं, तुमची एकर 2 एकर जागा आहे, गावाच्या बाहेर आहे, थोडी लांब आहे, खूप छान गोष्ट आहे, नक्की डेव्हलप होईल, आज नाही उद्या नाही, 2 वर्षात 4 वर्षात खूप डेव्हलप होत आहे. मी बघितलं एका ठिकाणी मी बार घेत होतो, त्यावेळेस मला जामीन राहायला माणसं म्हणत होती की नाही अरे तिथं तू घेतोयस, खरेदी करतोयस, तिथं कोण येणार, कोण चालणार, आम्ही फॅमिली घेऊन जेवायला आलो तर आणि येताना आम्हाला मारलं तर कोण जबाबदार, अशा प्रकारचे प्रश्न मला विचारले गेले आहेत. पण आज ती जागा सेंटर पॉईंट झाल्यासारखी झाली आहे, खूप म्हणजे एकदम डिमांड आले, तिथं जागा भेटत नाहीत माणसांना. ही गोष्ट जुनी आहे परंतु घडतं. हे जे आपण करतो व्यवसाय, हा व्यवसाय जो दारूचा हा पिढीजात व्यवसाय, हा काय तुमच्यापुरता नाहीये, हा पिढीजात व्यवसाय. तुमची मुलं पण चालवतील, त्यांची मुलं पण चालवतील. आता माझं सेकंड जनरेशन आहे, थर्ड जनरेशन येईल आमचं, पिढीजात व्यवसायात बसून कमवायचे नंतर व्यवसाय होता ते. हां, एक तुम्ही अगदी भाड्यानं चालवायला दिला तरी एक 5-10 लाख रुपये डिपॉझिट आणि लाख 1.5 लाख रुपये बारला भाडं कोण पण देतं. ठीक आहे, असो. तर पहिलं बघितलं आपण, तुमच्याकडे जागाच नाही आहे आणि तुम्हाला बार चालू करायची इच्छा आहे, छान गोष्ट आहे. अगदी ह्या प्रकारे मग सांगितल्या प्रकारे करा. तुमची 4-5 एकर जमीन आहे, एकर 2 एकर जमीन आहे, तिथं व्यवस्थित पुढं पार्किंग, थोडेसे कॉटेज, मग गार्डन, मग बार आणि मागं एक 4 रूम तरी काढा. परंतु ही जागा तुम्ही एनए केली पाहिजे आहे. हां, आता एनएसाठी तुम्हाला आम्ही आमच्या सॅम्पल फाईलमध्ये 42 डचा GR देतो, त्यात ती तुमची जागा बसते का बघा. त्यात नसेल तर गावठाणमध्ये, आता तुमची जागा बाहेर आहे गावठाणमध्ये बसणार नाही, परंतु गावठाणमध्ये जागा असेल तुमची तर त्या ठिकाणी तुम्हाला एनएची आवश्यकता नाही आहे. ही गोष्ट आपली जाता जाता सांगून ठेवतो. किंवा तुम्ही दंडात्मक एनए करा. आता दंडात्मक एनएचा काय विषय आहे? दंडात्मक एनए काही साहेबांना, काही कलेक्टर साहेबांना चालतं, तर काही दंडात्मक एनए काही कलेक्टर साहेबांना चालत नाही, हे लक्षात घ्या. आता एकच माझे आहे, आता मी जिल्ह्याचं नाव घेत नाही कारण का मग जिल्हा की लगेच ते कलेक्टर कोणते सगळे विषय होतात. तर आता एका जिल्ह्यात काम चाललंय, तिथल्या पार्टीशी बोललो, पार्टीने एक्साईज अधिकाऱ्यांशी सांगितलं, ते एक्साईज अधिकारी ऑलरेडी होते ओळखीचे, त्यांना फोन लावला, ते म्हणले नाही हे कलेक्टर दंडात्मकला देतात मंजुरी, चालते दंडात्मक, ओके. पण काही ठिकाणचे कलेक्टर नाही, दंडात्मक नाही, कायमस्वरूपी बिगर शेती ऑर्डर पाहिजे, कायमस्वरूपी वाणिज्य बिगर शेती ऑर्डर पाहिजे, शिवाय ती चालू वर्षीचं बिगर शेती सारा भरल्याची पावती पण पाहिजे. ठीक आहे, म्हणजे हे ह्याच्या वाईज बदलतं नियम, परंतु काही ठिकाणी दंडात्मक येणे पण चालतो हे पण तुम्हाला सांगतो. आणि ते पण नसेल त्या ठिकाणी तुमचे चालत तर मग रेग्युलराईज येणे तुम्हाला करणं भाग आहे. मी हे करत नाही, करणारा माणूस आमचे आर्किटेक्ट आहेत, ते करतात. जर तुम्ही जवळपासच्या एरियातला असाल आणि जास्त जागा असेल, आता एक जण आले ते मोडलिम साईडचे होते, त्यांची 2 गुंठे करायचे, मग ते 2 गुंठ्यासाठी सोलापूरला, आता भले तिथं तुम्ही मोडलिमचा असाल, परंतु जे तुमचे ऑफिसेस आहेत ते मग जनरली तुमच्या तालुक्याच्या किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी असतात, तिथे जावं लागतं. सातारावरनं सोलापूरला जाणं आणि ते 2 गुंठे करणं, मग तुम्हाला किती खर्च मागणं ते शक्य नाही, असो विषय बदली होतोय. परंतु अशी असेल तर ते तुम्ही एनए करणं गरजेचं आहे. परंतु तुमच्या जिल्ह्यात चेक करा एक्साईज ऑफिसला की दंडात्मक एनए केलं तर चालेल का, चालून जातं, बऱ्याच ठिकाणी चालून जातं. तिसरी कंडिशन काय, थोडीशी जागा आहे, 4 गुंठे, 5 गुंठे, 10 गुंठे, रस्त्याला लागून आहे, एनए आहे, चारी मग अंतराचा प्रॉब्लेम इथं काय तो अंतराचं माझं मग ते भरत नाही, 50 मीटर 75 मीटर भरत नाही. काही अडचण नाही मित्रांनो, काही सुद्धा अडचण नाही. तुम्ही हायवेनं जावा, हायवेनं जावा, किती बार हायवे लागून आहेत. काय आहे तो कायदा आहे, मी पळवाट नाहीये, तो कायदा आहे की बाबा हवाई अंतर मोजायचं नाही.
हवाई अंतर मोजायचं नाही. जसा तिथं रस्ता आहे, हा त्यासाठी तुम्हाला कंपाऊंड करावं लागेल, हा थोडा खर्च वाढेल. कंपाऊंड करा, मग तार कंपाऊंड करा किंवा कसंही करा किंवा तात्पुरता. आता मी तर एका बारला ते ह्याचं केलं होतं कंपाऊंड, तो नेट असते ना आपल्या ग्रीन हाऊस नेट असते बघा हिरव्या कलरची, त्याचा रस्ता असं केला होता, असा मागं नेला होता, मागणं फिरून आत आणला होता, झालं. मग नंतर ते झाल्यानंतर, मंजूर झाल्यानंतर ते काढलं जातं किंवा तसंच ठेवायचा, काढू नये शक्यतो, शक्यतो नाही काढूच नाही, रस्ता तसाच ठेवायचा, भले पुढनं रस्ता चालू करा, लक्षात घ्या. हां, परंतु जर तुमची 4-5 गुंठे जागा आहे, रस्त्यापासून अंतर बसत नाही, तर तिन्ही साईडनं, आता पुढनं तर तुम्ही मोकळं सोडणार, तिन्ही साईडनं साधारण एक 4 फूट, 3, 4, 5 फूट जागा सोडून तुम्ही मधोमध बांधकाम करा, लक्षात घ्या. हां, आणि मागं पुढं त्याला दोन्हीकडं किंवा तिन्हीकडे दरवाजा ठेवायचा प्रयत्न करा. मागं आणि पुढं तर ठेवाच ठेवा, मागणं पण दरवाजा ठेवा, पुढनं पण दरवाजा ठेवा. हे का सांगतोय मी, हे नंतर आपल्याला बारचा नकाशा बसवताना उपयोगी ठरतं, नाहीतर मग उगीच उगीच पुढचा दरवाजा मागचा दरवाजा पाडलेला नसतो, मग तो पाडावा लागतो वगैरे, इतर गोष्टी घडतात. तर मागणं एक दरवाजा ठेवा आणि पुढनं एक दरवाजा ठेवा, मग बघूया आपण कसं करायचं ते. माझ्या मते सुरुवात करताना सगळ्यात महत्त्वाचं आहे आपल्याला जागेचं. जागा तुमच्याकडं नाही आहे तर काय केलं पाहिजे, शेती वजा जागा आहे एकर 2 एकर तर काय केलं पाहिजे, किंवा प्लॉट जागा आहे तुमच्याकडं, येणे आहे किंवा नसेल तर 1-2 बघा तुम्ही, म्हणजे 42 मध्ये होती का, 4-5 गुंठे म्हणल्यावर गावठाणाच्या जवळ असेल किंवा गावठाण असेल तर गावठाणचा दाखला मिळतोय का, 42 मध्ये होतीये का ते बघा. अन्यथा तुम्हाला पण रेग्युलर एनए प्रांतांचा किंवा कलेक्ट, हां ते पण विचारतात. आता NA कुणाचा पाहिजे, प्रांताचा पाहिजे, कलेक्टरचा पाहिजे का तहसीलदारचा चालतो. मित्रांनो, त्या जागेला ज्याला ऑथॉरिटी आहे, म्हणजे जर ती जागा NA करायची ऑथॉरिटी प्रांताला आहे तर कलेक्टर तुमची ती करणार नाही, तुम्ही गेला तरी ते तुमच्याकडे प्रांताकडे पाठवतील. किंवा ती जागा NA करायची ऑथॉरिटी जर समजा तहसीलदारला आहे तर तुम्ही प्रांताकडे म्हणजे त्या उच्च अधिकाऱ्याकडे गेला तरी ती तुम्हाला परत तिथं पाठवल. कुठलाही चालेल, फक्त वाणिज्य बिगर शेती पाहिजे, कमर्शियल नॉन ॲग्रिकल्चर, वाणिज्य बिगर शेती ही कुठल्याही प्रांताची असो, कलेक्टरची असो, तहसीलदारची असो, ज्याची तिची असेल ती. आता 42 मध्ये कितीतरी आम्ही प्रकरणं केलीत, मंजूर झालीत. फक्त करताना एक लक्षात घ्या की वाणिज्य बिगर शेती करा, वाणिज्य रहिवाशी नाही चालत. किंवा काही जणांचे मध्ये प्रश्न आले होते, त्यावर आपण एक व्हिडिओ पण बघितला होता की रहिवाशी एरियात आहे, असतं रहिवाशी एरिया. आता आता मी जे बसलोय हा रहिवाशी एरियातला प्लॉट आहे, हे मिलिटरी लोकांचे ते प्लॉट आहेत, हे आम्ही लिलावात गव्हर्नमेंटकडून, शासनाकडून विकत घेतलेत. 2 प्लॉट झाले की रस्ता आहे, गटर आहे, विजेची सोय आहे, पाण्याची सोय आहे, हे शासनानं आम्हाला करून दिले आहे. मग हे पूर्णपणे एने होत नाहीत, वाणिज्य एने होत नाहीत, एनएच प्लॉट आहे ते. हे शासनानं एनए प्लॉट दिलेत, आम्ही हा लिलावात घेतलाय, हा रहिवाशी एनए प्लॉट आहे जो आत्ता मी बसून बोलतोय तो रेसिडेन्शियल एरियातला रहिवाशी बिगर शेती प्लॉट आम्ही शासनाकडून लिलावातून विकत घेतलेला आहे. ह्याचं प्रॉपर्टी कार्ड निघतं, ह्याचा सातबारा निघत नाही. ठीक आहे. मग मला सांगा, हे तर मला व्यवसाय करायचा, तर हे मी काय केलंय, ह्या जो माझा 4 गुंठ्याचा प्लॉट आहे ह्यातलं 1 गुंठा मी वाणिज्य बिगर शेती केलेला आहे. ह्यासाठी थोडासा नजराणा मी भरला, नजराणा म्हणजे सरकारी भरणा करावा लागतो, भरला आणि शासनानं मला 1 गुंठा, 4 गुंठ्यातला 1 गुंठा वाणिज्य बिगर शेती करून दिला. हे लक्षात घ्या. म्हणजे माझा हा प्लॉट कसा आहे, 3 गुंठे रहिवाशी बिगर शेती आणि 1 गुंठा वाणिज्य बिगर शेती असा प्लॉट मी केला आहे. जर तुमचा रहिवाशी एरियातला प्लॉट असेल, आता हा प्लॉट मला विकता येत नाही किंवा विकता येतो, परंतु ते विकताना परत शासनाची परवानगी घ्यावी लागते, त्याला नजराणा भरावा लागतो आणि मग हा विकता येतो. हे आमच्या एरियातले सगळे प्लॉट तसेच आहेत. आलं लक्षात? हे शासनानं दिले, शासनाने केले आहेत. ह्या ठिकाणी मी अशी सोसायटी बांधून जे म्हणतो ना रेसिडेन्शियल बिल्डिंग बांधतात, 4 गुंठ्याची बाबा रेसिडेन्शियल बिल्डिंग बांधली आहे, मग तिथं फ्लॅट काढले, ते फ्लॅट विकलेत, असं करू शकत नाही मी. हे मी भाड्यानं देऊ शकत नाही. आलं लक्षात? हे मी माझ्याच वापरायला ठेवू शकतो. हे लिगली सांगतो मी तुम्हाला सगळे मॅटर. आता ह्यात काय बसतं काय नाही बसत हे आपण नंतर बघूया. परंतु जर तुमचा प्लॉट रेसिडेन्शियल एरियात असेल, आर झोनमध्ये असेल, तर तो तुम्हाला संपूर्ण एने होत नाही, पार्ट एने होतो. मी केलाय ह्या ठिकाणचा केलाय, ठीक आहे. पार्ट कमर्शियल एने करा. म्हणजे हा 4 गुंठ्याचा प्लॉट आहे, हा आम्ही घेतला, हा बिगर शेतीच प्लॉट होता. जसं प्लॉटिंग खाजगी लोक करतात तसं शासनानं प्लॉटिंग केलं होतं. हा प्लॉट शासनाकडून आम्ही ह्यानं घेतला, लिलावातून घेतला, ठीक आहे. आणि त्यानंतर आम्ही 1 गुंठा कमर्शियल एने वाणिज्य बिगर शेती केलं. माझी ऑर्डर पण आहे, ती पण दाखवीन. आता काढली असती मी, पण ती जुनी ऑर्डर आहे खूप एकदम आणि हुडकावी लागेल मला, पण नक्की दाखवीन. ह्या अनुषंगानं जे आपले पुढे व्हिडिओ येतील ना त्या व्हिडिओमध्ये मी दाखवीन. 2 गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा, हे रेसिडेन्शियल प्लॉटमध्ये मी केलेलं एनएची पण ऑर्डर मी दाखवीन. आणि दुसरी गोष्ट काय सांगितलं, पोलिसांनी नकार दिला परंतु आम्ही अपिलात जाऊन करून घेतलं, हे जर पण मी तुम्हाला दाखवीन, अगदी व्हिडिओ करून पाठवीन किंवा कम्युनिटीमध्ये ते टाकेन. मित्रांनो, व्हिडिओ बरंच मोठा झाला आहे, अर्धा तास माझ्या मते व्हायला लागलेला आहे. आणि माझ्या मते सुरुवात करताना आपल्याला जागेपासून सुरुवात करायची. ह्यात आपण बघितलं 4 पॉईंट बघितले. मला पण माहीत नव्हतं की किती व्हिडिओ बद्दल मोठा, फक्त एक आहे माझं एक स्वप्न आहे की माझ्यामुळं एक 500 आपले मराठी बांधव, एक स्वप्न आहे, 500 मराठी बांधव लिकर व्यवसायात यावेत माझ्या मदतीनं, माझ्या सहकार्यानं, एक माझं स्वप्न आहे, ते घेऊन मी चाललोय आणि त्यासाठी मी तुम्हाला मार्गदर्शन करतोय. 4 आपण बघितले. एक म्हणजे फक्त तुमची इच्छा आहे, व्हेरी गुड, सॅल्यूट, सुरुवात करा. तुमच्याकडं शेती आहे, एकर 2 एकर 4 एकर, सुरुवात करा. प्लॉट आहे, सुरुवात करा. तुमचं रेसिडेन्शियल एरियामध्ये प्लॉट आहे तरी पण सुरुवात करा. आणि काय तुम्हाला ह्याविषयी सुरुवात करतानाची काय अडचण असेल तर नक्की ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये टाका. व्हिडिओ मोठा झाला आहे, आपण इथंच थांबूया. आणि शेवट करताना सांगतो, ह्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या पुढची बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त स्प्रेड करा. तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती किंवा तुमच्या इतर काही इन्स्टा किंवा फेसबुक असेल तिथं पण ह्या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. इथंच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.